हाय हॅलो नमस्कार आपल्या सर्व गोड ताईचं मनापासून पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इकडे मी बाऊल घेतलेला आहे, एक ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेला कापड, दोन आहेत वेगवेगळ्या कलरचे कापड घेतलेले आहेत. छोटंसं एक मी आपल्याला हे पायपिंगसाठी लागणार आहे कापड, त्यासाठी छोटंसं कापड घेतलेलं आहे. इकडे बघा मी इस्त्री केली, थोडंसं हे झालेलं आहे बघा, ते कापड जरा वेगळं आहे त्याच्यामुळे. इकडे मी दुसऱ्या कलरचे एक दोन कलरचे दोन कॉन्ट्रास्ट कापड घेतलेले आहेत. इकडे अस्तर किंवा प्लास्टिक गोणी फॉर्म काही वापरायचं नाही आपल्याला. नॉर्मली जे ब्लाऊज पीस आहेत ना त्याच्यापासून आपल्याला इकडे वापर करायचा, अस्तर वगैरे नाही. आपल्याला दोन वेगवेगळ्या कलरचे कपडे घ्यायचे आहेत. 8 बाय 9.5 इंचाला खून करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी 8 बाय साडे थोडंसं एक्स्ट्राच कट करून इस्त्री करून घेतलेलं मी, म्हणजे बरोबर आपल्याला एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकू शकतो. दोन आपल्या ब्लाऊज पीस वगैरे शिवून शिल्लक राहिलेला कापडा तुम्ही इकडे वापरू शकता. काही तुम्ही इकडे दोन वेगवेगळे कलर्स आपल्याला वापरायचे आहेत. तुमच्याकडे नसेल वेगवेगळे एक कलर वापरायचा तर एक वापरू शकता, पण दिसायला खूप छान आणि एकदम मस्त दिसतं दोन्ही कॉन्ट्रास्ट कलरचं असेल तर. तर दोन्ही मी काय केलेलं आहे, एक खुणा करून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचं कट जे मापाचं आहे ते ठेवून बाकीचं कट करून टाकायचं आहे. तर दुसरे सुद्धा बघा आता मोजून तुम्हाला दाखवते मी, बरोबर तेवढा आपल्या 8 बाय 9.5 इंचाचा आलेला आहे. तुम्हाला थोडं मोठं असेल तर मोठंसुद्धा घेऊ शकता. तर दुसरं जे होते कट केलं, दुसरं त्याच्यावरती ठेवून बरोबर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मापशीर आपल्याला जे हवं आहे ना तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. तुमच्याकडे कुठला पण तुम्ही काही वापरू शकतात, मस्त होतं हे. आपल्याला ऑर्गनायझर छोटंसं मिनी ऑर्गनायझर म्हणजे आपलं हे असते ना चष्मे गॉगल वगैरे ठेवण्यासाठी. आजकाल तर सगळे मोबाईल TV बघून आपल्याला किंवा काही प्रॉब्लेम डोळ्याचा इश्यू होतो तर चष्मे वगैरे प्रत्येकाकडे असतात, स्टायलिश असतात, आपले नंबरचे असतात, तर ठेवण्यासाठी इकडे तिकडे पडण्यापेक्षा अडकून ठेवण्याची आपण सोय छान बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मस्त आणि एकदम छान असं छोटंसं ऑर्गनायझर म्हटलं तरी चालेल, मस्त दिसायला पण खूप छान सुंदर दिसतं आणि आपल्या त्याच्यात वस्तूसुद्धा राहते. इकडे एक कुठला पण कपडा तुम्ही घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य करून कैचीने कट मारा, मध्यावरती कट मारायचा आहे. आणि आता काय करायचं आहे, एक छोटंसं मी घेतलेलं बघा दुसऱ्या कलर म्हणजे ब्लू कलरचंच कापड आहे, पण कुठल्या पण कलरचं घ्या, मरून म्हणजे तुमच्याकडे असेल ते घ्या. तर इकडे बघा मी ब्लू कलरचं घेतलेलं आहे, त्याला मी छोटीशी नॉट म्हणजे पट्टी बनवून घेते आहे. आपल्याला तिकडे ते जॉईंट करायचे आहे त्याच्यासाठी. तर आपल्याला 3.5 इंचाचीच घ्यायची आहे, 3 3.5 4 इंच तुम्हाला लांबी असेल, थोडीशी लांबी हवी असेल तर तुम्ही 4 इंचाची सुद्धा घेऊ शकतात. इकडे बघा 3.5 इंच मी बरोबर पट्टी घेतलेली आहे, एक्स्ट्राचे कट करून टाकलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता जिथे आपण छोटासा कट चालवला तिथे मी व्यवस्थित शिलाई मारून जोडून घेते.
आतल्या साईडला आपला तो जॉईंट भाग आहे तो आतल्या साईडला ओपन साईडला ती बाहेर साईडला आला पाहिजे. आपल्याला पलटी मारून नंतर सरळ करून घ्यायचं. इकडे काय करायचं, दुसरा कापड जो आहे ना तो काय करायचा आहे, त्याच्यावरती असा उलटा ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला ते उलटवून घ्यायचं आहे. खालचा तर कापड माझा प्लेनच आहे, त्याच्यामुळे कुठल्या साईडला लावला तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे प्रिंटेड किंवा दुसरं असेल ते उलटं, तर दोन्ही पण उलट्या साईडला आतल्या साईडला आले पाहिजे. इकडे जो बाउल घेतलेला होता त्या बाउलच्या साह्याला आपल्याला इकडे काय करायचं आहे, एक साईडला शेप गोलाकार शेप द्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच उचलून ठेवून दुसऱ्या साईडला सुद्धा ठेवायचं आहे बरोबर. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे काय असेल तुम्ही ते घेऊ शकता, वाटी, ताट, प्लेट काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊन त्याचा आकार देण्यासाठी देऊ शकता. आकार म्हणजे त्यांनी छान येतो असा. आता ती जे आकार दिलेला आहे ना तो आपल्याला शिलाई मारून शिवून घ्यायचा आहे. आकारानुसार पूर्ण खालीपर्यंत शिवायचा आहे. खालच्या साईडला फक्त आपली लांबी साईड ना खालची साईड आहे ती ओपन ठेवायची आहे. बाकी आपल्याला तिन्ही साईड आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. एकदम झटपट, एकदम सोपं, 10 मिनिटात तुमचं रेडी होतं शिवून. एवढं सोपं आणि एकदम झटपट आहे. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट पटकन भेटत नाही, इकडे तिकडे पडण्यापेक्षा आणि पटकन पाय पडण्यापेक्षा त्याच्यासाठी हा ऑर्गनायझर खूप सुंदर आणि प्रत्येकासाठी उपयोग पडणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल. डोळे बंद करून शिवण्यासारखं आहे, एकदम झटपट, एकदम सोपं, काही प्रॉब्लेम, कुठे कटिंग नाही, कुठे काही नाही, जास्त काहीच नाही प्रॉब्लेम, चेन फॉर्म काहीच नाही, एकदम सोपं, एकदम झटपट. इकडे बघा सगळीकडे शिलाई मारून देऊन झाले, छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. आपल्याला उलटं करायचं आहे ते उलटवून घ्यायचे, त्याच्यामुळे कट्स गरजेचं आहेत. एक साईड ओपन आहे तिकडून आपल्याला काय करायचं आहे, कट्स देऊन घ्यायचं तर सरळ ते उलटून करून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. छान छान मी याच्या अगोदर पण छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही तिकडे जाऊन बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडतील. मस्त हे टाकलेले आहेत, बॅग वगैरे टाकलेले आहेत, ब्लाऊज डिझाईन टाकलेले आहेत, छान छान ऑर्गनायझर टाकलेलं आहे. काही नवीन ट्रेंडिंगमध्ये जे आहे ना ते सगळं टाकलेलं आहे, तुम्ही तिकडे जा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही नाव सर्च करा फक्त शोभा मासाळ पालघर, तर नक्कीच तिकडे सगळं माहिती तुम्हाला येऊन जाईल. फक्त तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ नक्की बघा. तर आता सरळ करून घेतलं आहे व्यवस्थित, त्याला मी माझ्याकडे होते त्याच्याने तुम्ही मी पट्टीने वगैरे तुम्ही व्यवस्थित एकसारखं करून घ्या हाताने हाताने. आता त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायचं, एकदम सोपं एकदम झटपट. माझ्याकडे होते हे कपडे असे म्हणून ते घेतले. तुमच्याकडे जे असेल ना ब्लाऊज शिवून ते तुम्ही घेऊ शकता, काही नाही, एका कलरचं घेतलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. बघा दाबशिलाई किती सुंदर झालेली, दाबशिलाई दिल्यामुळे किती सुंदर दिसते. आता इकडे तुम्ही कुठल्या पण कलर तुम्हाला वरती खाली कुठलं ठेवायचे ते तुम्ही ठेवू शकता, तुमची चॉईस आहे, काही नाही प्रॉब्लेम. तर मी बघा मला जे मरून कलर आहे ते वरच्या साईडला ठेवून घेते तुमच्या चॉईसने. आणि इकडे बघा वरती थोडासा आकार देताना आपण ना बाऊलचा जो होता ना त्या बाऊलच्या आकाराने थोडंसं खालीवर झालं, त्याच्यावर थोडंसं खालीवर झालं. आता इकडे काय करायचं आहे, डबल फोल्ड ते फोल्ड करून घ्यायचं आहे. एक साईड ज्या साईडला ओपन आहे ना त्या साईडून आपल्याला 0.75 इंच आत यायचं आहे. इकडे मी तुम्हाला 0.75 इंच साईडला पण लिहून दाखवते. नवीन जर ताई असतील त्यांना पटकन ते पॉईंट कळणार नाही पाऊण वगैरे, त्याच्यासाठी मी इकडे पाऊण लिहून देते, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल मराठीतून दिलेलं म्हणजे पाऊणचं आहे ते, नाहीतर ते आपण पॉईंट टाकले तर कळत नाही पटकन नवीन असेल त्यांना.
आता काही करायचं, इकडे खुणा करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पट्टीच्या साईडने सरळ रेष ओढून घ्या, म्हणजे वाकडे तिकडे होणार नाही, एकदम फिनिशिंग छान येईल. तुम्हाला मी दाखवण्यासाठी, मला तर मी खुणावर बरोबर समजतो, तुम्हाला दाखवण्यासाठी मी दाखवलं. तशी रेष आखून घ्यायची आहे. इकडे बघ, तुम्हाला मी अगोदरच बोललेली बाऊलमुळे थोडंसं हे झालेलं होतं, तर तिकडे बघा वरती थोडंसं हे झालेलं आहे, एकसारखं नाही आलं. ते खालच्या साईडला सुद्धा मी नॉच देऊन घेते, कट्स देऊन घेते. आणि जो आपला शिलाई जी मारून आता काय करायचं आहे की शिलाई मारून जे आपण वरच्या साईडला एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ना, ते बरोबर तिथे पॉईंटवरती आलं पाहिजे. बघा मला सुद्धा ना काय सुचत नसेल ना तेव्हा मी बरोबर माझे नख आहेत ना असे मला वाजवायची सवय आहे, तुम्हाला सुद्धा आहे का? आता काय करायचं, व्यवस्थित छान असं हे करून प्रेस करून घ्यायचं आहे हाताच्या साह्याने आणि तिथे खालच्या साईडला आपल्याला आडवी शिलाई मारून टाकायची आहे. तर थोडंसं ओपन ते इस्त्री केल्यानंतर बरोबर होईल. व्हिडिओच्या शेवटी बघा माझ्याकडे इस्त्री करताना काय होऊन बसलेलं, एक्स्ट्रा थोडंसं कट करून टाकायचं. आणि आता जे आपण पट्टी घेतलेली होती ना 2 इंचाची, ती ठेवायची आहे त्याच्या खाली. आपल्याला जेवढी हवी आहे ना तेवढीच आपण इकडे घ्यायची आहे, कट करून टाकायची आहे, जेवढी हवी आहे तेवढीच घ्यायची आहे. खालच्या साईडला ठेवून नेहमीप्रमाणे आपण पायपिंग करतो तशी पायपिंग करून घ्यायची आहे. एकदम सोपं आणि झटपट आहे का नाही, छान युनिक आयडिया, दिसायला पण किती सुंदर दिसते बघा. ती तुम्ही इकडे पेन, मुलांचे पेन्सिल वगैरे काय असेल तुम्ही ह्याच्यासाठी सुद्धा वापर, असं नाही की चष्म्यासाठीच नाही, तुम्ही काही ठेवू शकता. मुलं वगैरे छोटे वगैरे असतील ना तर नेहमी नेहमी हे करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही छान आणि एकदम फॅन्टॅस्टिक आयडिया आहे. डबल फोल्ड करून वरून पुन्हा पायपिंगसाठी शिलाई मारायची आहे. तर इथपर्यंत छान छान व्हिडिओ टाकलेले तुम्ही नक्की बघा चॅनलवरती जाऊन, आणि मस्त मस्त तुम्ही सपोर्ट करताय, असं सपोर्ट करत राहा, माझ्या चॅनल कनेक्ट राहा, सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. छान झालेलं आहे बघा. इकडे इस्त्री करून घेणार आहे मी, त्याला हँगरला अडकवण्यासाठी सुद्धा खूप छान झालेलं आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन किती सुंदर झालेलं आहे. आणि इकडे मी इस्त्री करून घेतलं बघा ताईनो, ते बघा तिकडे आकार थोडंसं खालीवरती झालेलं आहे. आणि इस्त्री करून घेतल्यानंतर माझ्याकडे टॅरिकोटचा खालच्या साईड असल्याने पटकन इस्त्री ना गरम होती, पटकन चिकटली. आमची इस्त्री काय पटकन गरम होते, जास्तच फुल गरम होते, कमी केली तरी पण तेवढीच होते. तर असू द्या, तुम्ही सांभाळून करा. तर चला हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार मानते, धन्यवाद देतो ताईनो. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा, माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन नवीन आपण व्हिडिओ टाकले ते तुम्ही जाऊन बघा. असंच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय तोवर.